CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आमदार जितेश अंतापूरकर यांच्या वाढदिवसानिमित्त पर्यावरणपूरक सामाजिक उपक्रम संपन्न. देगलूर बिलोली मतदारसंघाचे लोकप्रिय सन्माननीय आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर यांच्या वाढदिवसानिमित्त करडखेड महादेव मंदिरात आरती करण्यात आली. त्यानंतर अतिशय आनंदाच्या वातावरणात वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर झाडे लावा झाडे जगवा अतिशय महत्त्वाचा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. येणाऱ्या काळात पर्यावरण खूप महत्त्वाचे आहे. येणाऱ्या पिढीसाठी निसर्गरम्य वातावरण असेल तरच व्यवस्थित जीवनमान सुरळीत राहील. त्या दृष्टिकोनातून मंदिराच्या परिसरात झाडे लावण्याचा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. त्याप्रसंगी करडखेड परिसरातील मान्यवर पंकज देशमुख, प्रशांत पाटील, शिवप्रसाद देशमुख, रणजित पाटील, बालाजी पाटील, सुधाकर पाटील, बसवराज बिरादार, संदीप पाटील, अनिल नागदरवाड, माधव काळे, व्यंकट आरळे, शंकर पाटील, रमेश तलवारे, संतोष भुयारे, राहुल पाटील शिंदे, ईश्वर दंडलवार, प्रभू वकलवार, सूर्यवंशी सर, मशनाजी शिरगिरे, गोविंद घुळेकर, मारुती घुळेकर, शंकर फुलारी, लक्ष्मण मोतेकर, केरबा शिरगिरे हे सर्व मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. सामाजिक, राजकीय, सर्वसामान्य नागरिक, युवा वर्ग सर्वजण या उपक्रमात सहभागी झाले आणि हे उपक्रम अभय देशमुख कावडगावकर यांच्या मित्रमंडळींकडून करण्यात आला. सिटी इंडिया न्यूजसाठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळक्कर.